या जगात देव आहे की नाही यावर प्रत्येकाचं मत वेगळं आहे. काही जण देवाचं अस्तित्व मान्य करतात तर काही जण करत नाही. पण जेव्हा एखादा अविश्वसनीय चमत्कार होतो तेव्हा नक्कीच देवाचं नाव तोंडात आल्याशिवाय राहत नाही. अशीच घटना घडली आहे पंढरपूरमध्ये. एक अशी अविश्वसनीय घटना की जिथे चक्क मेलेला माणूस जिवंत झाला आहे. ही घटना म्हणजे जणू देवाची करणी आणि नारळात पाणी या म्हणीची प्रचिती आहे. नेमकं काय घडलं, कोण होता हा माणूस, त्याला काय झालं होतं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो मेलेला माणूस परत जिवंत कसा काय झाला, हेच आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. एका ऐंशी वर्षाच्या वृद्ध भक्तासोबत असं काय घडलं की जे ऐकून पूर्ण देशाला एक आश्चर्याचा धक्का बसलाय. ही घटना केवळ एका व्यक्तीची नाही तर ती देवावर असणाऱ्या श्रद्धेची, निस्सीम भक्तीची आणि देवाच्या चमत्काराची आहे. ही घटना ऐकल्यावर तुमचा देवावरील विश्वास अधिक दृढ होईल. त्यामुळे ही कथा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पंढरपूर, होय तेच पंढरपूर जिथे भक्तीचा सागर उसळतो, जिथे विठ्ठल नामाचा गजर चोवीस तास घुमतो, तिथे एक अशी घटना घडली की जिने सगळ्यांनाच विचार करायला लावलाय. आज विज्ञान युगात राहणारे लोक देवाला मान्य करत नाही, पण जेव्हा मेलेला माणूस उठून बसतो तेव्हा विज्ञान देखील शंका घ्यायला लागतं. याच पंढरपुरात आषाढी एकादशीला हजारो किलोमीटरची पायपीट करून लोक पंढरपूरला येतात फक्त त्या विठुरायासाठी. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पायी दिंडी करतात, इतका त्रास सहन करतात ते म्हणजे आपल्या देवाच्या एका भेटीसाठी. तर असेच एक भक्त ज्यांचं नाव होतं विठ्ठलराव देशमुख, वय ऐंशी वर्ष. विठ्ठल बाबा त्यांचं आयुष्य म्हणजे भक्तीचा एक चालता बोलता ग्रंथच होता. ते विठू माऊलीचे प्रचंड भक्त होते. त्यांचा दिवस पांडुरंगाच्या नामस्मरणाने सुरू व्हायचा आणि त्याच नामस्मरणाने संपायचा. सकाळी लवकर उठून आंघोळ करणे, त्यानंतर देवाला स्नान घालून येणं, मूर्तीची पूजा करणं हे नित्याचं होतं. त्यानंतर ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत किंवा तुकाराम महाराजांच्या गाथेचे वाचन करणे यात ते रमून जायचे. दिवसभर त्यांच्या मुखातून पांडुरंगाचं नामस्मरण सुरू राहायचं. पांडुरंग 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 एवढंच म्हणायचे, कोणाशी जास्त बोलायचे नाही. फक्त देवाचं चिंतन, मनन आणि नामस्मरण. त्यांचं ध्यान फक्त देवाच्या नावावर असायचं. त्यांचा सहभाग भजन, कीर्तन, प्रवचन अशा वारकरी संप्रदायाच्या प्रत्येक गोष्टीत सक्रिय असायचा. ते अनेकदा भजनी मंडळासोबत गावागावात जाऊन सेवा करत असत. त्यांची भक्ती इतकी शुद्ध आणि अजोड होती, त्याचा प्रभाव त्याच्या कुटुंबावर दिसायला लागला होता.
विठ्ठल बाबांच्या भक्तीचा प्रभाव इतका होता की त्यांची मुलं मोठ्या पदावर पोहोचली. त्यांचा एक मुलगा संजय कलेक्टर आहे, दुसरा मुलगा अमोल एक नामांकित इंजिनियर आहे. विशेष म्हणजे दोघंही मुलं उच्च शिक्षित आणि मोठ्या पदावर असूनही त्यांनी कधीही आपल्या आईवडिलांना कमी लेखलं नाही किंवा त्यांच्या भक्तीला अंधश्रद्धा म्हटलं नाही. उलट ते वडिलांना प्रचंड आदर देतात आणि त्यांची मनापासून काळजी घेतात. वडिलांच्या पुण्याईनेच आणि त्यांच्या भक्तीमुळेच आम्हाला यश मिळालं असं ते नेहमी म्हणायचे. विठ्ठल बाबांसोबत त्यांची पत्नी लक्ष्मीबाई याही त्यांच्या भक्तीला नेहमी साथ देत असत. त्यांच्या दोन सुना कविता आणि मीना या दोघीही सासू सासऱ्याची खूप सेवा करत असत. मुलं मोठ्या मुलांना दोन मुलं म्हणजे नातवंडही होती, जे आजोबाच्या मागे मागे फिरत असत आणि त्यांच्यासोबत देवाचं नाव घेत असत. असंच त्यांचं एक सुखी आणि संपन्न कुटुंब होतं. विठ्ठल बाबा नेहमी म्हणायचे, माझं हे सुखी कुटुंब, माझ्या मुलांचं हे यश, हे सगळं पांडुरंगाच्या कृपेनंच मिळालं आहे. ही केवळ माझी भक्ती आणि देवाचा आशीर्वाद आहे. त्यांचा हा विश्वास, ही श्रद्धा त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आधार देत होती. गावात त्यांना चालता बोलता पांडुरंग भक्त म्हणून ओळखलं जात असे. लोक म्हणायचे, इतकी भक्ती करणारा माणूस, विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेला माणूस, याला कुठलं संकट येऊ शकत नाही. पण नियतीचा खेळ विचित्र असतो. कालपर्यंत सुखी आणि आनंदी असलेलं हे कुटुंब आज सकाळी एका अनपेक्षित घटनेने हादरून गेलं. सकाळी नेहमीप्रमाणे विठ्ठल बाबा लवकर उठले, स्नान केले, पूजा केली आणि नामस्मरण करत होते. पण त्यांना अचानक प्रचंड मोठी चक्कर आली. ते जागेवर कोसळले. आई ग असं म्हणत ते खाली पडले. त्यांच्या पत्नीने लक्ष्मीबाईंनी धावत जाऊन त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते निश्चित पडले होते. सुरुवातीला घरच्यांना वाटलं की कदाचित थकव्यामुळे किंवा वयोमानामुळे त्यांना चक्कर आली असेल. त्यांनी लगेच गावातील एका अनुभवी ग्रामीण डॉक्टरांना, डॉक्टर पाटील यांना बोलवलं. डॉक्टर पाटील यांनी येऊन विठ्ठल बाबांना तपासलं, त्यांच्या नाडीची तपासणी केली, छातीला कान लावून पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता वाढत गेली आणि काही क्षणाच्या तपासणीनंतर डॉक्टरांनी दिलेली बातमी ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टरने अत्यंत गंभीर आणि हळहळल्या आवाजात सांगितलं, यांचा श्वास थांबला आहे, नाडी लागत नाहीये, यांचे हातपाय थंड पडले आहे, हे आता आपल्यात राहिले नाही, देवाला ते प्रिय झाले आहेत. आणि बस, कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी एकच हंबरडा फोडला. इतकी देवाची भक्ती करणारा माणूस, चोवीस तास पांडुरंग म्हणणारा माणूस, त्याचं इतकं वाईट कसं होऊ शकतं? तो इतक्या लवकर देवाजवळ जाऊच कसा शकतो? घरामध्ये आकांड तांडव सुरू झाला. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण गावात पसरली. विठ्ठलराव बाबांचे पुत्र, सुना, पत्नी सारेच हादरले. त्यांची पत्नी लक्ष्मीबाई रडत तर होत्याच, पण त्यांच्या मुखातून पांडुरंगाचं नाव थांबत नव्हतं. त्या रडता रडताही पांडुरंग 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 असं पुटपुटत होत्या. संपूर्ण गाव शोकाकुल झालं. ज्याच्या मुखातून सतत पांडुरंगाचं नामस्मरण ऐकायला मिळायचं, ज्याच्या भक्तीमुळे कित्येकांना प्रेरणा मिळाली होती, ते विठ्ठल बाबा आता आपल्यात नाहीत यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता.
गावातील लोक हळूहळू त्यांच्या घरी जमू लागले. महिलांनी टाहो फोडला, पुरुषांच्याही डोळ्यात पाणी आलं. गावात शांतता पसरली होती. फक्त रडण्याचा आणि धायमोकलून रडण्याचाच आवाज येत होता. कुणी अंत्यसंस्कारासाठी लागणाऱ्या वस्तू आणू लागलं, कुणी लाकडं आणू लागलं, तर कुणी पूजेचं सामान आणू लागलं, तर कुणी फुलं आणू लागलं, तर काही ज्येष्ठ मंडळींनी पुढे होऊन अंत्यसंस्काराची व्यवस्था सुरू केली. आता या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यामुळे गावातील पद पद्धतीप्रमाणे आजूबाजूचे शेजारी पाजारी सगळी तयारी करायला लागली. एका क्षणात होत्याचे नव्हते झालेले विठ्ठल बाबा आता अनंतात विलीन होणारे होते. त्यांच्या मुलांनी देखील वडिलांच्या पार्थिवाजवळ बसून आक्रोश केला. पांडुरंगावर अलोट श्रद्धा असलेला भक्त आज पांडुरंगाच्या चरणी विलीन झाला होता असे सर्वांना वाटले. विठ्ठल बाबांना चितेवर ठेवण्यात आलं. त्यांचे पुत्र आणि कुटुंबीय अतिशय दुःखी मनाने अखेरच्या विधीसाठी तयार झाले होते. हृदयावर दगड ठेवून त्यांनी बाबांचं पार्थिव लाकडाच्या रचे रचनेवर ठेवलं. त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई मुलांच्या खांद्यावर हात ठेवून रडत होत्या, पण त्यांच्या ओठावर अजूनही पांडुरंगाचं नाव होतं. देवा, तू असं का केलंस, असा एक अनुत्तरित प्रश्न त्यांच्या डोळ्यात होता. पण त्या क्षणी एक अविश्वसनीय घटना घडली. चितेवर ठेवलेल्या विठ्ठलराव बाबांचा पाय थोडासा हलला. एका व्यक्तीच्या निदर्शनास आलं. बाजूला उभ्या असलेल्या एका जुन्या मित्राने, आप्पा काळे यांनी हे पाहिलं आणि त्याला देखील त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. तो म्हणाला, मला भास झाला असेल, त्याला असं वाटलं. पण नाही, पुन्हा एकदा पाय हलला. यावेळी त्याच्या बाजूला उभा असलेला त्याचा धाकटा मुलगा अमोल याने देखील ते पाहिलं. पप्पा, बाबांचा पाय हलला, अमोलने ओरडून सांगितलं. लोक एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या डोळ्यात आश्चर्य आणि आशेची एक लहानशी चमक दिसू लागली. सगळेच थबकले. अरे हे काय, असं कसं शक्य आहे? चमत्कार तर नाही ना, अशी कुजबूज सुरू झाली. तात्काळ क्षणाचा ह्या विलंब न लावता विठ्ठल बाबांना चितेहून खाली उतरवण्यात आलं. लोकांमध्ये एकच गोंधळ होता. काय घडलं? जिवंत आहेत का? परत जिवंत झाले का? असं कसं शक्य आहे? अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. पण कोणालाही काही उत्तर मिळत नव्हतं. त्यांच्या मुलांनी आणि काही तरुणांनी त्यांना उचलून तात्काळ रुग्णवाहिका बोलवली. रुग्णवाहिका वेगानं जवळच्या मोठ्या रुग्णालयाकडे निघाली. पंढरपूरमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलं. रुग्णालयात डॉक्टरांनी आणि परिचारकांनी तातडीने विठ्ठलराव बाबांना तपासलं. त्यांच्या हृदयाचे ठोके, नाडी आणि श्वासोच्छवास तपासला गेला. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर जो निष्कर्ष सांगितला तो ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. डॉक्टर म्हणाले, हे बेशुद्ध पडले आहे, पण यांचा श्वास चालू आहे, नाडीही चालू आहे. कदाचित त्यांना चक्कर येऊन ते खूप खोलवर बेशुद्ध झाले असतील. त्यांच्या शरीराचं तापमान खूप कमी झालं असावं किंवा रक्तदाब एकदम कमी झाला असावा. त्यामुळे आधीच्या डॉक्टरांना डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं असेल, पण ते आता जिवंत आहे.
ही केवळ डॉक्टरांची तपासणी नव्हती, हा देवाचा चमत्कार होता, हा पांडुरंगाचा आशीर्वाद होता. एका क्षणात दुःखाचं वातावरण आनंदाच्या किलबिलाटात बदललं. जो माणूस काही क्षणापूर्वी मृत घोषित करण्यात आला होता, त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. दोन मिनिटापूर्वी त्याला अग्निडाग द्यायचा होता. त्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर आता हसू परतलं. अश्रूचं रूपांतर आनंदाश्रूमध्ये झालं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले. काही तासानंतर विठ्ठल बाबांना शुद्ध आली. त्यांनी हळूवारपणे डोळे उघडले. समोर आपल्या कुटुंबाला, मुलाला आणि पत्नीला पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी नक्की काय घडलं होतं हे त्यांना आठवत नव्हतं. पण शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्या मुखातून एकच शब्द बाहेर पडला, तो म्हणजे पांडुरंग, पांडुरंग. त्यांनी डोळे उघडले आणि त्या क्षणी त्यांच्या ओठावर पांडुरंगाचं नाव होतं. ज्यांच्या कुटुंबाने त्यांना मिठी मारली, त्यांच्या डोळ्यात अंध आनंदाश्रू होते. "आपा, तुम्ही परत आलात," असं त्यांचे नातू ओरडले. पांडुरंगाने त्यांना जीवन दान दिलं होतं. मित्रांनो, ही घटना केवळ योगायोग होती की खरंच देवाचा चमत्कार? विज्ञानाकडे याचं उत्तर कदाचित नसेल. विज्ञान याला कॅटप्लेप्सी किंवा ट्रान्स अवस्था म्हणेल, जिथे शरीर मृत झाल्यासारखं दिसतं पण त्यात जीव असतो. पण या घटनेने एक गोष्ट नक्की सिद्ध केली की भक्तीत अपार शक्ती असते, श्रद्धेमध्ये अदृश्य सामर्थ्य असतं. विठ्ठल बाबांच्या अलोट भक्तीमुळे, त्यांच्या पवित्र विचारामुळे आणि पांडुरंगावरील त्यांच्या अढळ श्रद्धेमुळे कदाचित त्यांना एक दुसरं जीवन मिळालं. त्यांची अशी आ- काही अधुरी इच्छा राहिली असेल किंवा देवाने त्यांना अजून काही काळ भक्ती करण्यासाठी, लोकांना प्रेरणा देण्यासाठी, भक्तीत खरी शक्ती आहे दाखवून देण्यासाठी जीवनदान दिलं असेल. आज विठ्ठल बाबा पूर्णपणे निरोगी आहे. ते आजही रोज विठ्ठलाच्या मंदिरात जातात, ज्ञानेश्वरी वाचतात, पांडुरंगाचं नामस्मरण करतात. त्यांच्या चेहऱ्यावर आज तीच शांती आणि तेच समाधान दिसतं. त्यांच्या कुटुंबाचं म्हणणं आहे की हा केवळ पांडुरंगाचा चमत्कार होता, ज्यामुळे त्यांचा विश्वास आणखी दृढ झाला. ही घटना पंढरपूरच्या पवित्र भूमीला आणखी पवित्र करणारी ठरली आणि देवाच्या अगाध लीला कशी आहे हे दाखवून दिलं. आता या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? देवाची भक्ती, श्रद्धा, चमत्कार याबद्दल तुमचे विचार काय आहेत? तुम्हाला अशी कोणती घटना आठवते की जिथे देवाचा चमत्कार तुम्ही अनुभवला आहे किंवा तुमच्या आयुष्यात भक्तीने काही बदल घडवला आहे? मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला मला नक्की आवडेल. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण अशा प्रेरणादायी कथा अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवे. भेटूया लवकरच एका नवीन माहितीपूर्ण आणि विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.